बघत रहा APN news, सत्य आणि सकारात्मक.
अखिल मानवजातीला सेवा, परोपकार, मानवतेचा संदेश देणारे banjara समाजाचे आराध्य दैवत जगद्गुरु संत श्री सेवालाल महाराज यांची २८६वी जयंती सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. त्याचप्रमाणे माजलगाव तालुक्यातील साखरबाई तांडा मंगरूळ नंबर 1 या ठिकाणीही मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून banjara ब्रिगेडचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे व्हीजेएनटी सेल राज्य प्रमुख रविकांत भाऊ राठोड, कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून उद्योगपती तथा थोर समाजसेवक रणवीरसिंह भैया अमरसिंह भैया पंडित हे होते. या कार्यक्रमासाठी banjara ब्रिगेडचे प्रदेश अध्यक्ष किरण भाऊ पवार, संभाजीनगर जिल्हाध्यक्ष संतोष भाऊ राठोड, गोर अर्जुन नुळसावत, तसेच पतिरायाजी सॉंग फेमस पुणे येथील आरतीताई राठोड, गंगाखेड येथील अंकुश भाऊ राठोड, राष्ट्रीय banjara सेनेच्या parabhani जिल्हाध्यक्षा चंचलाताई पवार या मान्यवरांची उपस्थिती होती. संत श्री सेवालाल महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. भोग देऊन अरदास करण्यात आली. मान्यवरांचा यथोचित सत्कार केला. मान्यवरांचे प्रबोधनपर भाषण झाले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रवी भाऊ सुखदेव जाधव यांनी केले, तर आभार प्रदर्शन भानुदास जाधव यांनी मानले. या प्रसंगी साखराबाई तांड्याचे अध्यक्ष भानुदास भाऊ जाधव, उपाध्यक्ष परमेश्वर चव्हाण, तांड्यातील सत्कार मूर्ती सीता याडी गणपत चव्हाण व अनुसया याडी रंगनाथ चव्हाण, तसेच तांड्यातील पंच भीमराव गुलाब चव्हाण, सुखदेव रेवा राठोड, गोरख रामा चव्हाण, संजय शिवाजी जाधव, तसेच तांड्यातील व परिसरातील banjara बांधव यांची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती होती. APN न्यूजसाठी गोर arjun pawar नुसावत, majalgaon, beed.
लदडी झुल्यावाळा, जग कारण जग तरळ करेवाळा, कोरे गोरेरो तू सेवा भाया, सेरे ऊपर हरगडी छाया, सेना लाडे प्रेमेती संभाळेवाळा, सरळे मायवाळो तू आसरू, लडपडपतो करना को तू पसारो, स्वतः स्वतःरी ओळख करायवाळा, गोरून जन्म कोरिया तारा, याडी धर्मणी भीमा नायकेरो छोरा, सोबी मानिती शीख देवाळा, अंगे पाचेर होचार करायो, अगल बगल then धरायो, सीख दे तू सारी मलक फरेवाळा, लळा वक्ते पर वाट वटायो, गोर वगड हरत करायो, करणे अनुभव बसत जावा, कोई केती कमीचे जतायो, जाणे छाळेरी सीख वतायो, गोरून गोर करायवाळा, केचोला नाही गोरून मोरायवाळा, मो मलक सर्जित करो, हरो भरो पेरो करो तू वटायो, रूढी रूढी आजो बापू सेवाभाया, रूढी रूढी आजो। महाराज की जय। जय जय याडी मरियामा, हरे झाडीरी लाट्या तुडेरी, आवका कोट सावका कोट, याडी चारी पोर तारच, धरती तू मालकाची, चांदा सूर्यान समना करे दे, उभी ते ढळक जावच, दनिया दकाळ जावच, शेरो सम्या सकाळ करे, काळे मातेर माणसा पगे पगे माडक जावाचा, ओळी वाटे सुधो करे, डोंगर गोळा तारच, आंगळे मार खडू तारच, कानी कानी करे। ढेरो पगडी तार छ, घरे माईर गुळी तार छ, सेरे माई सवासेर करे, लोई पाणी तार छ, वेलवाडी तार छ, सेलीवर मांडवान पुसायेस। वाडी वस्तीन साई वेस, जीव जणगाईन साई वेस, भुली चुकीन करबा करेस, आय वगम घणम करेस, झक्कर झोला हजार कोस टाळेस, चित्ते काम फत्ते करेस, है तार नामेरो नारळ, है तार मंदिरेन पुचालेस, जीत सवाई रकडेस, साई भेजायचे। सेवालाल महाराज की, जगदंबा याडी की, सामका याडी की, रामराव बापू की।
संत श्री सेवालाल महाराजांच्या जयंतीनिमित्त एक सुंदर असा कार्यक्रम आपल्या सर्वांच्या उपस्थितीत या ठिकाणी पार पडत आहे. मला या गोष्टीचा सार्थ अभिमान आहे. आता मी गोरमाटीन भाषा नाही आवेची, मराठी में बोलसे, मराठीच येती मला, त्याच्यातच बोलणं होईल. पण ही एक भावना या वर्षभरात, दीड वर्षभरात banjara समाजाशी आणि सर्व तांड्यांशी माझ्या कुटुंबाची आणि माझी स्वतः या वर्ष दीड वर्ष जोडलेली आहे. त्याचाच एक भाग म्हणून यावर्षी सार्वजनिक jayanti गेवराई या ठिकाणी आपण सर्व समाजांना सोबत घेऊन सार्वजनिक जयंतीचा उत्साह साजरा केलता. गेवराई या ठिकाणी आपण दिलेले शब्द निवडणुकीच्या पूर्वी समाजाला आपण मुख्य प्रवाहात आणणार, अधिकारी घडवणार, डॉक्टर्स, इंजिनियर्स घडवणार, क्रीडा क्षेत्रात माझं जिथं वाव आहे तिथं मी मुलांना प्राधान्य देणार, या गोष्टीचा मी तुम्हाला विश्वास देतो. तुम्ही सर्व लोक कधीही शिवछत्र परिवाराच्या सातबाऱ्यावर तुमचं नाव लिहिलेलं आहे एवढं लक्षात ठेवावं आणि अधिकाराने बोललं. ज्या ज्या गोष्टी आपण निवडणुकीच्या पूर्वी आपण बोललो होतो, सेवालाल महाराजांच्या मंडप, सभा मंडप संदर्भात, त्यांचं तिथं मंदिर उभारण्यासंदर्भात, त्या सगळे शब्द आपण पूर्ण करणार आहेत. आपल्या विधानसभा क्षेत्रात 126 तांडे, 126 तांडे, एक दोन वर खाली असतील, पण या सर्व तांड्यांमध्ये आपण जे शब्द दिलेत ते मंदिर उभारण्यासंदर्भात, सभा मंडप संदर्भात, काही काही ठिकाणी रस्त्यांचे प्रॉब्लेम आहेत, हे सर्व शब्द आपण पाळणार आहेत. परत एकदा मी सर्व समाजांचा मनापासून आभार व्यक्त करल. पहिल्यांदा तुमच्या पुढाकाराने संत श्री सेवालाल महाराज हे समाजाच्या बाहेर येऊन सर्व समाजांना यावर्षी कळालेत. कदाचित आमच्या बुद्धीवर प्रकाश पडलाय. त्यांचा जो संघर्ष होता समाजाप्रती आणि लोकांप्रती, हा यावर्षी आमच्यापर्यंत पोहोचलाय. मी हे एक जबाबदार नागरिक म्हणून हा मी विश्वास देतो, दरवर्षी आपण ही jayanti आगळ्या वेगळ्या पद्धतीनं साजरा करू, समाजाला दिशा देता येईल असं काहीतरी साजरा करू. परत एकदा आलेल्या आलेल्या सर्व भाविक, सर्व लोकांना, पंचक्रोशीतून आलेले आमचे मार्गदर्शक रविकांत भाऊ आहेत, पंचायत समितीचे सदस्य आहेत, आपल्याला माजलगाव पोलीस स्टेशन मधून पण सहकार्य झाले, तुमचंही सर मनापासून आभार. सर्व लोकांचं, आलेल्या सर्व माणसांचं मी मनापासून स्वागत करतो. परत एकदा आम्हाला बोलवलं त्याबद्दल तुमचा आभार. संत सेवालाल महाराज की जय.
उपस्थित हुए, कार्यक्रम शोभा दिने, वोर बद्दल म वोनर आभार मानू।
जय सेवालाल। म प्रदीप राठोड, माजलगाव banjara ब्रिगेड तालुका अध्यक्ष। मन आज कार्यक्रमेर जे आयोजन करमेल ते हमार संघटनेर तालुका अध्यक्ष पदाधिकारी भानदास भाऊ जाधव येनूर कार्यक्रमेन राष्ट्रीय अध्यक्ष रविकांत भाऊ राठोड येनूर सुद्धा उपस्थिती होती। जूच हमार संभाजीनगरेती बी banjara ब्रिगेड फॅमिली आता आवर्जून उपस्थिती रेकॉर्ड मेलेच। आज आता जे मंगरुळ नंबर 1 तांडेमाय कार्यक्रम होच, आतेर तांडेमाय लोकून हम banjara ब्रिगेड तर्फे आणि पदाधिकारी मनक्यान तमनेन शब्द दाचा की जे बी सिच्युएशन तमनेन अडचण आहे, तम हमारती संपर्क करो। हम banjara ब्रिगेड तमार पाठीशी खंबीरपणे उभी छ। कती बी आदो रातोळा तमने अडचण आये दो, दवाखानेर अडचण रे दो, कशेर बी अडचण रे दो, वत वो अडचणेन हम फूल न तर फुलेर पाकळी तरी करनाक्या। राष्ट्रीय अध्यक्ष बोल दिने छ की आपण तमार वनोती जत्रा होच, वत्रा वो आपणे सारू करच। आज समाजेर काम छ की आपण banjara ब्रिगेडेर पाठीशी भरभक्कमपणे उभो रेन चाय। एरो परिणाम आपणे भविष्यम दका जाय। आज आपण देखरे छा की आमदारेर घरे माहेर मनक्या आपणे कार्यक्रमेन तांडेम आन बेटो मेलो छ। ये परतीच हुशार हे जाओ आणि एक वात मातेम रकाडो, भाऊ तो तमने आसो उपदेश देनाको छ की वो तमने गुरु मंत्र करन मातेम रकाड नाको। मारो एक मंत्र रकाडो कि राज करेगा banjara, एक दिन ऐसा आएगा कि ये पूरे भारतवर्ष पे बंजारे का राज होगा। वो दिन आपण होटो लावा। जय सेवालाल। अतरा बोलन म मार शब्द संपवचू। जय सेवालाल।
जय सेवालाल। आज मंगरुळ नंबर 1 मा आता सुकुरबाई तांडे मा आज संत श्री सेवालाल महाराज जयंती निमित्त खूप मोठो उत्साह हेच आणि एकदम मजेदार कार्यक्रम हेगोच की मग पहिली वेळेस बी देतो आता की खूप पब्लिक आमेलीच आणि आपण सर दी वाते की।
म आरती राठोड, तमार गोरू बेटी। भानुभाई म धन्यवाद करू छु की वो हमने इन्वाइट किदे आणि आज जे कार्यक्रम होच, घणो भारी वाटो। आणि जे आज सर हमन केला गेचा, हमार भी ज्ञान थोडा भर पडगो। आणि thank you so much sir, तम आता आया, हमेन घणो भारी वाटो। आणि भानुभाई सर, तमार भी thank you की हमने इन्वाइट करे बद्दल। Thank you.
आज मंगरुळ तांडा नंबर 1, आता सकुरुबाई तांडा, ये तांडेमा सद्गुरु सेवालाल महाराज जन्मोत्सव साजरा करेम आयो। वो निमित्तेती आता आये सेज समाज बांधवेन म जयंती निमित्तेती शुभेच्छा दूचू। आणि येच पद्धतीती आयेवाळ काळेम हमारो तालुका अध्यक्ष भानुदास जाधव येर पुटेलार आज समाजेर पुरे तांडेर लोक येर पुटेलार रेणो अतरी म अपेक्षा ये निमित्तेती करूचू। आणि आज सद्गुरु सेवालाल महाराज जयंती निमित्तेती समाज बांधवेन म अतराच आवाहन करूचू की तम जना ये जयंती माईती होटो जारे छो घर, जना तम एक सेवाभायार विचार आत्मसात करन वो विचार चालेरो प्रयत्न आयेवाळ तमार भविष्य काळेम करणो, अतरी अपेक्षा तमार कंती व्यक्त करूचू। धन्यवाद।
महाराज की जय।
APN news, सत्य आणि सकारात्मक।